आरोप केला जातो. याआधी मराठा ओबीसी संघर्ष असेल, परभणीतील घटनेवरती सुद्धा अशाच प्रकार दिसून आला आणि जे आंदोलक होते त्यांच्या हातामध्ये लाठ्या काठ्या पाहायला मिळाल्या होत्या. याची काही विशेष यंत्रणेकडून चौकशी केली जाईल?
त्या संदर्भात सगळी कारवाई केलेली आहे. आम्ही पोलिसांना हे सांगितलेलं आहे की आकसबुद्धीने कारवाई करू नका, कोम्बिंग ऑपरेशन वगैरे करू नका, पण जे लोक कॅमेऱ्यामध्ये लाठ्या काठ्या घेऊन तोडफोड करताना दिसतायत, दगडं मारताना दिसतायत, त्यांच्यावर मात्र कडक कारवाई झाली पाहिजे हे मी सांगितलेलं आहे. आणि तुम्ही जो मूळ प्रश्न विचारला, मला असं वाटतं की मला टार्गेट करण्याच्या संदर्भातला जो विषय आहे त्याचं उत्तर या निवडणुकीने दिलेलं आहे.
शिंदे साहेब, तुम्हाला प्रश्न आहे. अनेक आमदार इच्छुक होते मंत्रिपदासाठी, ज्यांना मंत्रिपद मिळालं नाही त्यांची समजूत काढण्यासाठी अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला आपण ठरवल्याचं समजतोय. त्या संदर्भातली प्रतिज्ञापत्र आमदारांकडून आपण घेऊन घेत, नक्की हा विषय काय?
खरं म्हणजे अनेक लोक त्यांची क्षमता असते, मंत्रीपद मंत्री बनण्याची अपेक्षा असते, इच्छा असते, त्यामुळे जे काम करू शकतील, कॅपेबल आहेत आणि कोण ज्यांना दिलं ते त्या क्षमतेचे आहेत, ज्यांना नाही दिलं ते त्या क्षमतेचे नाहीत, असं नाहीये. आणि म्हणून आम्ही एक पक्षाचा एक निर्णय घेतलाय, अडीच वर्षाचं मंत्रीपद, जो काम करेल तो पुढे जाईल आणि त्यामुळे आम्ही पक्षाने ठरवलेला तो निर्णय आहे. त्यामुळे मला वाटतं अनेक लोकांना संधी देऊ शकतो आणि खऱ्या अर्थाने माझी भूमिका स्पष्ट आहे की जे पद, जो विभाग ज्याला मिळेल त्याला पूर्ण न्याय दिला पाहिजे आणि जो परफॉर्म करेल त्याला संधी मिळेल. आणि त्याच्यात आपण म्हणतो ना काय इंग्रजीमध्ये परफॉर्म ऑर पेरिश, तर त्यामुळे जो परफॉर्म करेल तो पुढे जाईल.
सीएम सर, माझा माझा प्रश्न होता, विरोधी पक्षनेते पदाबाबत काय भूमिका आहे सरकारची?
विरोधी पक्षनेते पदाबद्दल सरकारची भूमिका काहीच नसते. त्याचा निर्णय कायद्याने आणि नियमाने अध्यक्षांनी घ्यायचा असतो. अध्यक्ष जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. आमची कुठली अडवणूक त्यात नसेल, आमचा कुठलाही दबाव त्यात नसेल. अध्यक्षांनी उचित निर्णय करावा, आम्ही त्याचा सन्मान करू.
सीएम सर, सीएम सर यही सवाल जो शिंदे सर अपने पार्टी में कर रहे हैं, ढाई साल जो है मंत्री बना के रखने की, क्या बीजेपी भी इसी फॉर्मूले पे काम करेगी, आपसे जानना चाहेंगे।
देखिए, उसमें से आधा तो हम करने वाले हैं, यानी क्या करने वाले हैं, हम परफॉर्मेंस ऑडिट ये निश्चित रूप से हर मंत्री का करेंगे और परफॉर्मेंस ऑडिट में जहां ये ध्यान में आएगा कि मंत्री उचित काम नहीं कर रहे हैं, उस समय उस मंत्री का पुनर्विचार किया जाएगा.
हा, एक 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 मिनिट, एक मिनिट. जसं देवेंद्रजी म्हणाले तसं मी अडीच वर्ष म्हणजे अडीच वर्ष त्यांनी काही करावं असं नाही, त्याचं पण परफॉर्मन्स ऑडिट, त्याच्या कामाचं मूल्यमापन केलं जाईल.
कामाचं मूल्यमापन हे फक्त भाजपच्या मंत्र्यांचं होणार की तिन्ही म्हणजे सगळ्या मंत्र्यांचं होणार?
नाही, तिघा तिघ तिघांनीही आम्ही आज आमच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आम्ही तिघांनीही सगळ्या मंत्र्यांनाही सांगितलेलं आहे की आपल्या सगळ्या मंत्र्यांच्या कामाचं परफॉर्मन्स ऑडिट आम्ही करू.
तिघां ठरवलंय.
आणि दुसरा प्रश्न की दंगलखोरांवर आपण कारवाई करण्यासंदर्भात कायदा केलेला आहे. अनेक ठिकाणी या जाळपोळीच्या घटना घडत आहेत आणि सार्वजनिक मालमत्तेचा विध्वंस होतो आहे, तर त्यांच्याकडनं तो खर्च वसूल करणे किंवा सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान अशी कारवाई होणार का?
कायद्याने काय निश्चित कायद्याप्रमाणे ती कारवाई केली जाईल.
फडणवीस सर, maharashtra का निवेश का बोझ आप पर आ सकता है, ऐसा कहा जाता है, पहला सवाल. दूसरा सवाल, maharashtra की अर्थव्यवस्था को आप पटरी पर कैसे लाएंगे? और तीसरा आपका चुनौती भरा सवाल है कि मराठा प्रावधान क्या रहेगा?
तुम्ही वाट बघा, या तिन्ही विषयांवर आम्ही योग्य कारवाई करू. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ही चांगलीच आहे. आम्ही जे काही योजना आत्ता केलेल्या आहेत त्या योजनाचा बोजा हा निश्चितपणे अर्थव्यवस्थेवर पडेल. त्याचं योग्य मॅनेजमेंट करण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे.
तर आपल्या मंत्रिमंडळात साधारण चाळीस टक्के चाळीस टक्के चेहरे हे, हे नवीन तरुण आहेत. त्याचवेळी काही जुने जाणते आणि एक्सपिरियन्स लोकांना आपण अ, सुट्टी केलेली आहे. त्याच्यामुळे मागे काय खास धोरण आहे?
<clears throat> नाही, आमचा प्रयत्न असा आहे की हे मंत्रिमंडळ एक सर्व प्रकारचा चेहरा याच्यामध्ये दिसला पाहिजे. त्या दृष्टीने काही जुने जाणते नेते आहेत, काही तरुण आहेत, महिलांना देखील आम्ही चांगल्या प्रकारे संधी दिलेली आहे, विविध समाजांना आम्ही संधी दिलेली आहे. ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, आदिवासी समाज असेल, एस सी समाज असेल, विविध समाजांना देखील आम्ही प्रतिनिधित्व दिलेलं आहे. सर्वसमावेशक अशा प्रकारचं मंत्रिमंडळ तयार करण्यात आले.
सर, तीस टक्के मंत्री जे आहेत गेल्या सरकारमधले त्यांना या मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं नाहीये. त्यांना पण परफॉर्मन्स वाईज बाजूला केलेला आहे की काही वेगळी कारण आहे?
वेगवेगळी कारणं त्याच्यामध्ये आहेत. अनेक वेळा काही मंत्र्यांना याकरता घेण्यात आलेलं नाही. मी भाजपचं सांगतो, आमच्याकडे की पक्षाने त्यांना काही वेगळी जबाबदारी द्यायचं ठरवलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे, बीजेपीमध्ये अनेक वेळा आम्ही जर कोणाला जबाबदारी पक्षात द्यायची असेल तर त्यांना मग मंत्रिमंडळात स्थान देत नाही. काही असं देखील असू शकतं की काही जे मंत्रिमंडळातून ड्रॉप झाले आहेत त्यातले काही परफॉर्मन्समुळे देखील ड्रॉप झालेले असू शकतात.
प्रस्थापितांना भिडणारे पडळकरांना मारकडवाडी आंदोलन नडलंय का?
मला असं वाटत नाही. आणि शेवटी गोपीचंद पडळकर हे आत्ताच विधानसभेमध्ये निवडून आले आहेत, त्याच्या आधी ते विधान परिषदेमध्ये होते. उत्तम काम करणारे कार्यकर्ते आहेत, थोडे अग्रेसिव्ह आहेत. हा, हे निश्चितपणे आहे की आम्ही त्यांना हे सांगितलं की बोलताना त्यांनी संयम ठेवला पाहिजे, हे त्यांना निश्चितपणे सांगितलं. पण तुम्हाला सांगतो, एक चांगलं भविष्य असलेला तो नेता आहे.
सीएम साहब, विभागों को लेकर सब कुछ सहमति बन गई है क्या? और पालक मंत्री पद क्योंकि अगले महीने जो है उसको लेकर
विभागों को लेकर हमारी करीब करीब सहमति बन चुकी है और इसीलिए मैंने कहा कि हम अब उसका जो बांटप है वो अगले एक दो तीन दिन में कर देंगे. पालक मंत्री के लिए अभी तक हम बैठे नहीं है क्योंकि वो चुनौती अभी हमारे सामने नहीं है. हम अधिवेशन के आखिरी दिन बैठेंगे और पालक मंत्री का भी निर्णय कर देंगे.
दादा, छगन भुजबळ असतील, वळसे पाटील असतील, यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांना संधी न मिळण्याचं कारण काय?
फडणवीस साहेब, आपण
काही महत्वाची जबाबदारी त्यांच्यावर द्यायची.
फडणवीस साहेब,
अडीच महिन्याचा पण असू शकतो.
जो परफॉर्म करेल, काम गडबड केली त्याला काढून टाकणार.
आपण लाडकी बहीण योजना राबवून सत्ता मिळाली आहे आपल्याला आणि या मंत्रिमंडळात केवळ चारच महिला आहेत, म्हणजे साधारण दहा टक्केच झाले आणि आपण महिलांची संख्या पुढच्या निवडणुकीत वाढवणार आहोत, तर ते त्यामागचं गणित काय? आणि दुसरं, एक जागा रिक्त आहे ती कोणासाठी?
आता पर्सेंटेजमध्ये सांगायचं तर मागच्यापेक्षा तीनशे पट जास्त घेतले आहेत आम्ही, कारण मागच्या आमच्या मंत्रिमंडळात एकच महिला होती. त्याच्यामुळे आमची प्रगतीच चाललेली आहे. अजून काही बहिणींना आम्हाला स्थान द्यायचं ते भविष्यात देऊच. आणि तसंही दोन हजार एकोणतीस मध्ये आम्हालाच बहिणींना स्थान मागावं लागणार आहे.
आणि एक जागा कोणासाठी?
माझा विरोधी पक्षाला आव्हान आहे की नवीन निकष कुठले आहेत त्यांनी सांगावे, कुठले नवीन निकष आहेत ते त्यांनी सांगावे, एवढं माझं त्यांना खुलं आव्हान आहे.
Sir, sir,
देवेंद्र भाऊ, सभागृहामध्ये तुम्ही अनेक वेळा सांगितलं होतं, उदाहरणार्थ औरंगजेबाच्या संदर्भामध्ये जी काय आंदोलनं झाली होती, घोषणा झाल्या होत्या, त्यावेळेला तुम्ही सांगितलं होतं याच्यामागे काहीतरी षडयंत्र आहे, ते आम्ही योग्य शोधून काढू आणि त्यांच्यावरती कारवाई करू. त्याचबरोबर मराठा आंदोलनाच्या वेळी पण काही हिंसा झाली आहे, त्याच्यावेळी तुम्ही सांगितलं होतं हे राजकीय षडयंत्र आहे, ते शोधून काढू आणि आम्ही सांगू. अद्यापर्यंत ते शोधून काढण्यात आलेलं नाही म्हणून ते सांगण्यात आलेलं नाही किंवा शोधून काढलंय पण ते सांगायचं नाही.
सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आलेल्याच आहेत. काय लपलेलं आहे? जे जे झालंय ते तुमच्या समोर आलेलं आहे, ते पुन्हा नव्याने सांगण्याची आवश्यकता नाहीये. पण काही गोष्टी मात्र तुम्ही जे म्हणालात, विशेषतः अराजकतेच्या संदर्भातल्या, त्याचा खुलासा या अधिवेशनात मी करणार.
शिंदे साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब, उद्धव ठाकरे पुन्हा एकदा हिंदुत्वाकडे वळलेले आहेत. हनुमानाच्या मंदिरामध्ये महाआरती असो किंवा मुद्दा आक्रमकतेने मांडतायत.
आता खरं म्हणजे हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. काय हिंदुत्व काय टी शर्ट आहे का तो बदलता येतो? अरे बाबा, त्यांनी हनुमान मंदिरात जाता हनुमान चालीसा वाचणाऱ्या त्या लोकांना जेलमध्ये टाकलं होतं. आता आम्ही त्यांना काय सांगत होतो? आम्ही बाळासाहेबांचं हिंदुत्व आणि हिंदुत्वाचे विचार घेऊन सरकार स्थापन केलं, तेव्हा आम्ही काय सांगत होतो त्यांना? आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये काय काय झालं? साधूचं हत्याकांड झालं, पाकिस्तानचे झेंडे घेऊन बॉम्बस्फोटमधले आरोपी नाचत होते, प्रचार करत होते, तेव्हा कुठं गेलं होतं हिंदुत्व? आता महाराष्ट्रातल्या लोकांनी त्यांना जागा दाखवली आणि ती जागा दाखवली आणि त्याच्यावर त्याच्यामुळे मुळे ते आता हिंदुत्वाचा पुकार करू लागले. सावरकरांचा या महाविकास आघाडीच्या स्टेजवर सावरकरांच्या बद्दल कधी बोलले ते? आणि जो हौद से गई वो बूंद से नहीं आती है.
सीएम सर सीएम सर वारंवार विरोधक तुमच्यावर आरोप करतायत की महायुतीमध्ये समन्वयाचा अभाव आहे, समन्वय नाहीये तिन्ही नेत्यांमध्ये आणि अधिवेशनामध्ये तिन्ही नेते एकमेकांच्या फायली बाहेर काढतील.
कोणी तुम्हाला कोणी सांगितलंय? नाही नाही, अरे बाबा, अच्छा, अरे बाप रे, विश्व काय, आम्ही इथं तिघं बसलो.
संजय राऊत.
मला तुमची क्यू येते मग.
हो, मी काय
तुम्ही संजय राऊतच्या म्हणण्यावर प्रश्न विचारता, एवढे सिनियर तुम्ही जर्नलिस्ट, तुमचीच क्यू येते मला.
C M sir, C M sir, C M sir, C M sir.
नाही, आमची आमची इच्छा होती घटक पक्षांना सामावून घ्यायची, काही कारणाने सामावून घेऊ शकलेलो नाही, पण भविष्यात त्यांना सामावून घेऊ.
सर, यांना जोडून जे नाराज आहेत घटक पक्ष असतील त्यांना महामंडळ वगैरे काही देणार आहात का?
नाराजांना आम्ही समजून सांगू, आमचेच आहेत, त्यांना नक्की समजून सांगू.
आठवले बोलतायत, फडणवीसांनी दिलेले शब्द पाळले.
कारण मंत्रिपद आणि विधान परिषदेचं आश्वासन
एक जागा अजून रिकामी आहे ना, मंत्रिमंडळामध्ये अजून एक जागा रिकामी ठेवलेली आहे.
सीएम सर, सीएम सर, करारानुसार विदर्भात अधिवेशन सुरू होत आहे उद्यापासून. विदर्भ वेगळ्या विदर्भासाठी काय आपण निर्णय घेणार आहे?
अरे
त्याचा अधिवेशनात निर्णय होत नाही, त्याचा त्याचा निर्णय केंद्र सरकार घेत आहे, इथलं अधिवेशन घेऊ शकत नाही.
दोन हजार दोन हजार दोन हजार अठरा मध्ये दोन हजार अठरा मध्ये आपण मुख्यमंत्री होते.
शरद पवार गटातील काही नेते हे भेट देण्यास उत्सुक आहेत अशा चर्चा सुरू होत्या, माध्यमात बातम्या आलेल्या आहेत. त्या जयंत पाटील यांचं वक्तव्य येतं, योग्य वेळी योग्य निर्णय असेल.
आमच्याकडे पूर्ण बहुमत आहे, आमच्याकडे भरपूर लोक निवडून आलेले आहेत, त्याच्यामुळे आमच्याकडनं तरी आता कुठलाही प्रयत्न नाही.
एकनाथजी, प्रश्न असा आहे की आपण म्हटलं हिंदुत्व बदलता येत नाही, पण आता तुमच्या वेळेस घेतलेला <laughs> आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही खूप उत्तम निर्णय घेतला होता, गोमाता ही राजमाता.
हिंदुत्व नाही, टी शर्ट आहे का हिंदुत्व बदलायला असं म्हणालो मी. हिंदुत्व कधी बदलूच शकत नाही.
पण हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची अशी मागणी आहे की मनुष्य वधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे जर गोमातेला मारलं तर, कारण गोकत्तल होते आहे, गोमाता कापली जाते आहे आणि वारंवार या घटना होत आहेत की ट्रक सुद्धा जाळले जात आहेत, तर मोठ्या मोठ्या घटना अजूनही होत आहेत, तर तो ठोस निर्णय होईल का आता?
नाही नाही होणार ना ठोस निर्णय, त्याच्यावर कडक कारवाई करू. त्याच्यात कायद्यामध्ये आणखी आपण आणखी जे जे काही बंधनं आणता येतील ती आणू.
सीएम सर, परभणीच्या घटनेमध्ये काही अर्बन नक्सल कनेक्शन पाहायला मिळत आहे का?
अद्याप अशा प्रकारचं कनेक्शन दिसलेलं नाही, तथापि या घटनेची चौकशी चाललेली आहे.
सर, बीडमध्ये बीडमध्ये दोन वर्षात
आता तर ते जेव्हा इलेक्शन कमिशन घोषित करेल तेव्हाच आपल्याला ते करता येईल. Sir last.
बोलो.
दोन वर्षात बत्तीस हत्या झाल्या असे विरोधकांनी आज पत्रकार परिषद घोषणा केली आहे आणि याच्यावर काय हे करणार, कारवाई करणार की काही चौकशी करणार का?
मी मगाशीच सांगितलं की बीडच्या घटनेवर आम्ही एस आय टी नेमतो आहोत आणि कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात कुठली हयगय केली जाणार नाही, अतिशय कडक कारवाई त्या ठिकाणी केली जाईल.
महाविकास आघाडीचे काही खासदार संपर्कात आहेत.
चला, धन्यवाद, thank you.
अजून पुष्कळ करायचं आपल्याला.
अरे अजून आता अधिवेशन बाकी आहे.